नमस्कार मित्रांनो, मी परमेश्वर जाधव, L I C advisor, M D R T America पुरस्कार प्राप्त. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये आर्थिक नियोजनात बचतीला खूप महत्त्व आहे. बचत ही काळाची गरज आहे. आपण पैसा किती कमवितो ह्या गोष्टीला जास्त महत्त्व नाही आहे, आपण पैसा किती प्रमाणात बचत करतो ह्या गोष्टीला खूप महत्त्व आहे. मित्रांनो, आपण जर आज पैसा वाचवला तर भविष्यात पैसा हा आपल्याला वाचवणार आहे. जर आपण आज पैसा उडविला तर आपल्याला हा पैसा उडविणार आहे. त्यासाठी पैशाची गॅरंटेड बचत करणं खूप काळाची गरज आहे. त्याचबरोबर आपलं विमा, आपलं कव्हर असणं गरजेचं आहे, आपलं संरक्षण असणं गरजेचं आहे आपल्या फॅमिलीसाठी. त्यासाठी आपण एल I सीची पॉलिसी घेऊन हे दोन्हीही एक कव्हर आणि आपली आर्थिक नियोजन हे पूर्ण करू शकतो. त्यासाठी अठ्ठ्याऐंशी झिरो सहा चौवेचाळीस अठ्ठावीस चौवेचाळीस ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपलं आर्थिक नियोजन आजच करून घ्या.